रक्तदानाचे पुण्यकार्य नव्या पिढीने हाती घेतले आहे. हर्षवर्धन पाटील. हर्षवर्धन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त इंदापूर महाविद्यालयात रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपणाचे आयोजन. इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या येथील कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष, माजी मंत्री व संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांच्या बासष्टाव्या वाढदिवसानिमित्त इंदापूर महाविद्यालयाच्या क्रीडा भवन या ठिकाणी इंदापूर महाविद्यालय व राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे व वृक्षारोपणाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना ते म्हणाले की रक्तदान सर्वश्रेष्ठ असून असे पुण्यकार्य नव्या पिढीने हाती घेतले आहे. यावेळी अनेक मान्यवर तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, प्रशालेचे मुख्याध्यापक आणि विद्यार्थ्यांनी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा सत्कार करीत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. इंदापूर महाविद्यालयाच्या गीताचे अनावरण माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. हर्षवर्धन पाटील म्हणाले की नव्या पिढीला स्वच्छ हवा मिळवून देणे, त्यांना पर्यावरणीय लाभ मिळवून देणे यासाठी वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. तसेच युवकांनी यावेळी रक्तदानसारखे पुण्यकार्य हाती घेतल्याचा आनंद होत आहे. अक्षय रक्तपेढीचे धीरज पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रक्तदानाचा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला. यावेळी संस्थेचे संचालक विलासराव वाघमोडे, माजी उपनगराध्यक्ष प्राध्यापक कृष्णा ताटे, माजी उपनगराध्यक्ष धनंजय पाटील, माजी नगरसेवक कैलास कदम, मेघश्याम पाटील, अविनाश कोथमिरे, मनोज मोरे, सागर गानबोटे, दादा पिसे, पैलवान दत्ता पांढरे, महादेव पांढरे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जीवन सरवदे, उपप्राचार्य प्राध्यापक दत्तात्रय गोळे, डॉक्टर शिवाजी वीर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन भोसले यांनी केले. Maharashtra Police News चोवीस साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News चोवीसला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.